कोल्हापुरातील पुईखडी इथल्या जयादेवी पार्क परिसरात महापालिकेची रिकामी जागा आहे. त्या जागेवर विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं 100 पेक्षा अधिक झाडं लावली आहेत. या परिसरातील काही नागरिक नियमितपणे त्या झाडांचं संगोपन करत होते. मात्र काही अज्ञात समाजकंटकांनी या झाडांना आग लावली. त्यामध्ये सुमारे 40 झाडं जळून खाक झाली. पुईखडी इथल्या जयादेवी पार्क परिसरात अर्थ वॉरियर्स, वृक्षप्रेमी ऑर्गनायझेशन आणि महापालिकेच्या सहभागातून सुमारे 100 झाडं लावण्यात आली. सुनील वानकर हे रहिवासी या झाडांना नियमित पाणी घालायचे. मात्र काही दिवसांपूर्वी अज्ञात समाजकंटकांनी या झाडांना आग लावली. त्यामध्ये 40 झाडं जळून खाक झाली. या घटनेचा पंचनामा करण्यासाठी गेलेल्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांसमोर परिसरातील नागरिकांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. जागा बळकावण्यासाठीच काही समाजकंटक असं कृत्य करत आहेत, त्यांचा शोध घेऊन महापालिकेनं गुन्हा दाखल करावा अशी मागणी अर्थ वॉरियर्स संघटनेसह स्थानिक नागरिकांनी केली आहे.
जवळच शेजारी राहत असल्यामुळं त्याचं पालनपोषण, त्याला पाणी घालणं, खतपाणी घालून त्याची निगराणी राखणं ह्याची जबाबदारी मी स्वतः माझ्याकडं दिली गेली होती Kolhapur अर्थ वॉरियर्सच्या सहाय्यानं. आणि मी आजपर्यंत 2 वर्षात त्याला भरपूर पाणी घातलं, माझ्या घरातलं बोरचं पाणी घातलं, त्याला खत घातलं आणि ती झाडं 6-7 फूट इतक्या उंचीची आता वाढलेली असताना काही अल्पसंतुष्ट अज्ञात लोकांनी हा डोंगर वगैरे जाळण्याच्या निमित्तानं त्या झाडांनाही आग लावली आणि त्या 100पैकी एकूण 40 झाडं जवळपास जळून राख झाली. आज त्याचं नामोनिशाणही जागेवर काही प्रमाणात दिसत नाही आहे. तर माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की ज्यांनी कोणी ही <clears throat> कृती केलेली आहे त्यांच्यावर चौकशी होऊन कार्यवाही व्हावी.